आपल्या Maharashtra राज्यातल्या तमाम लाडक्या बहिणींना, विशेष करून देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. आज आपणा सर्वांना ह्या Maharashtra चा गृहराज्यमंत्री म्हणून या राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना, माझ्या मातांना, भगिनींना अशी विनंती करतो की कुठलंही संकट आलं तर न डगमगता या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, जे अतिशय उत्कृष्टपणे आपल्या राज्याचा धुरा सांभाळत आहे, त्यांच्या नेतृत्वात गृह विभागाने 112 हा नंबर सर्व भगिनींच्या मदतीकरिता सुरू केलेला आहे. आपणास माझी नम्र विनंती आहे की जेव्हा आपल्यावर कुठलेही काही संकट येते किंवा कुठलं काही अडचण येते तर कुठालाही न घाबरता 112 म्हणजे 112 या नंबरवर आपण सरळ डायल करावा. तातडीनं ह्या Maharashtra सरकारचं, Maharashtra शासनाचं प्रशासन आपणास मदतीकरिता त्या ठिकाणी धावून येईल. पुन्हा एकदा आपण आलेल्या अडचणीवर कुठेही न घाबरता आपणास एकदा विनंती करतो, या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस तसंच मी पंकज भोयर या Maharashtra राज्याचा गृहराज्यमंत्री म्हणून आपणास पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की कुठलंही चुकीचं पाऊल उचलण्याआधी एकदा निश्चितपणे आपण सरकारकडे याची दाद मागावी. धन्यवाद.